महाराष्ट्रातील असे ठिकाण जिथं साजरा होतो बैलाऐवजी गाढवांचा पोळा. बैल पोळ्याच्या दिवशी बैलाला आंघोळ घातली जाते, त्यांना सजवलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते. तशाच प्रकारे solapur शहरात गाढवांची पूजा केली जाते. या सणाला कारहूवानी सण असे म्हणतात. solapur शहरातील लष्कर या भागात गाढवांची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच त्या पोळ्याच्या दिवशी गाढवांकडून कोणतंही काम करून घेतलं जात नाही. solapurच्या भागात घर बांधकामाचं ओझं वाहण्यासाठी गाढवांचा वापर केला जातो. त्यामुळे वर्षभर गाढवांनी केलेल्या कामाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गाढव मालक हा सण साजरा करतात. सध्या पावसाळा सुरू असल्यानं घर बांधकामाची कामं शक्यतो ठप्प असतात. त्यामुळे गाढवांना शहरभर मुक्त सोडलेलं असतं. मात्र हा सण साजरा करण्यासाठी गाढव मालक हे मोकळं सोडण्यात आलेल्या गाढवांना एकत्र आणतात. सर्व गाढवांना स्वच्छ आंघोळ घातली जाते, गाढवांना रंगरंगोटी केली जाते आणि त्यांची आरती करून नैवेद्य दाखवण्यात येतो. solapurात मागच्या अनेक वर्षापासून ही परंपरा अगदी उत्साहात साजरी केली जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
माझं नाव नरेश हनुमंतू पेद्ये आहे. मी मोची समाजाचा आहे. हे कमीत कमी नाही नाही म्हणलं तर एक 40-45 वर्षापासून आम्ही या साजरा करत आहे. म्हणजे हे आम्ही कारवणी म्हणून असं आम्ही हे सणानिमित्ताने आम्ही आज साजरा करतो आहे. कारण हे सण नेमकं सण असा साजरा करतो की आम्ही 6 महिने आम्हाला ते आम्हाला पोटाला ते अन्न देत आहे, म्हणजे ते आम्हाला पोट भागवते आमच्या परिवाराचा. ते 6 महिने आम्हाला म्हणजे आम्हाला अन्न देते म्हणून आम्ही ते साजरा करतो की त्याला सणा एक मोठा सण म्हणून आम्ही साजरा करतो आज. त्यांचं काय आज म्हणजे आज त्यांना आंघोळ वगैरे घालून कलर वगैरे देऊन त्यांना पोळी आणि हे खाऊ घालून आम्ही साजरा करतो सगळेजण.
आणि काय काय आज काय पाजवतात त्यांना जेवायला तुम्ही काय काय देतो आज?
किती वर्ष झाले?
हे कमीत कमीत आम्ही आता 40-45 वर्ष झाला आम्ही हे साजरा करायला लागलो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.